ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. मतदार जागृती-4 बेशरम ओबीसी उमेदवार. ओबीसी नेत्यांना शिव्या आणि जरांगेला डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या पक्षाकडून निवडणूक लढणाऱ्या ओबीसी उमेदवारांनी लाज शरम सोडून दिली आहे. अशा बेशरम ओबीसी उमेदवारांना मत देऊ नका. एखादा नेता दलित ओबीसी आहे म्हणून त्याला आपला म्हणू नका. एखादा नेता फुले आंबेडकरांचं नाव घेतो म्हणून त्याला पुरोगामी मानू नका. जरांगेला पाठिंबा देऊन ओबीसी आरक्षण नष्ट करायला निघालेला नेता पुरोगामी असूच शकत नाही. फुले आंबेडकरवादी तर अजिबात नाही. कोण पुरोगामी, कोण फुले आंबेडकरवादी हे आपल्यासाठी महत्त्वाचे नाही. नष्ट झालेले ओबीसी आरक्षण पुन्हा परत मिळवणे हाच आपल्यासाठी एकमेव फुले आंबेडकरवाद. बाकी सारे प्रगतिगामी, प्रतिगामी, मनुवादी आणि कचरपट्टी. ओबीसी आरक्षण परत कसं मिळवून देणार ते बॉन्ड पेपरवर लिहून देणाऱ्या उमेदवारालाच मतदान करा. श्रावण देवरे, प्राध्यापक. ShivKranti TV, Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करा. व्हिडिओ बातमी लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.